पवार आधी पक्ष सेटल करतील, मगच राजकीय निवृत्ती घेतील असं दिसतंय. संपतील ते पवार नाहीच. विशेष म्हणजे राजकारणात आजही पवारांच्या डोक्याचं राजकारण करणारा दुसरा नेता नाही हेच खरं. चौऱ्याऐंशीव्या वर्षी पवार पक्ष अर्धवट ठेवणार नाहीत. साडेतीन जिल्ह्यांचा पक्ष, पवारांना ही इमेज पुसावी लागेल. मला सोडतो तो संपतोच. पवारांना अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा हे खरं करूनच दाखवावं लागेल. नेमकं घडलंय का? काँग्रेस, शिवसेना दोन्हींनीही आपला पराभव मान्य केला नव्हता, पण ते शरद पवारच होते जे सर्वात अगोदर प्रसार माध्यमांसमोर आले. आपली हार झाली, आपण पराभूत झालो किंवा झालेल्या जागांवरचा पराभव आपण मान्य करतो आणि या पराभवाची जबाबदारी स्वीकारतो असं सर्वात अगोदर शरद पवारच म्हटले. हे तितकंच खरं होतं. लोकसभा निवडणुकांमध्ये शरद पवारांच्या पक्षाला मिळालेलं यश बघता एकंदरीत भाजप संपलं हेच नॅरेटिव्ह बिल्ड झालं होतं. पण पुढे जाऊन लाडकी बहीण योजना असो किंवा मग भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पी आर टीमने राबवलेला पी आर असो, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता भाजपनं महाविकास आघाडीला ओव्हरटेक केलं. मग ते साम दाम दंड भेद सगळं वापरून केलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पुढे जाऊन ईव्हीएम वरती शंका घेण्यात आल्या, परंतु यात किती खरं किती खोटं हा नंतरचा विषय जरी असला तरी सुद्धा सध्या शरद पवार जे करत आहेत ते बघता पवारांनी मैदान सोडलेलं नाहीये हेच दिसून येत आहे. शरद पवार यांचे दौरे पुन्हा एकदा सुरू झालेत. शरद पवार पुन्हा एकदा बोलायला लागलेत. विशेष म्हणजे शरद पवारांची आजवरची पन्नास वर्षांचं राजकारण जर बघितलं तर या राजकारणामध्ये एक नॅरेटिव्ह आणखी सेट झालं होतं, ते म्हणजे शरद पवारांना सोडणारा नेता पुन्हा निवडून येत नाही किंवा लॉंग टर्म त्याला राजकीय भवितव्य नसतं. आत्ताच्या घडीला शरद पवारांसोबत बंडखोरी करण्यामध्ये सर्वात मोठा हात जर कोणी मारला असेल तर त्यांच्या घरातीलच व्यक्तीने, म्हणजे अजित पवारांनी. अजित पवारांनी एक्केचाळीस आमदार निवडून आणत पुढच्या पाच वर्षांसाठी तरी आपण संपलो नाहीये हे जरी सेट केलं असलं तरी पुढचं काय असा प्रश्न तयार होतो. कारण पवारांना सोडणारा व्यक्ती लॉंग टर्मच्या राजकारणात टिकत नाही असं नॅरेटिव्ह सेट आहे. आता पाच वर्षांसाठी अजित पवार टिकलेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, पण त्यापुढे काय असा प्रश्न तयार होतोच. आणि त्यामुळे मला सोडतो तो संपतोच हे खरं करून दाखवण्यासाठी अगोदर शरद पवारांना राजकारणातून अजित पवारांना घरी बसवावं लागेल आणि तिथून पुढेच पवार हेच चाणक्य यावरती शिक्कामोर्तब होईल. त्या पुढे जाऊन आणखी एक मोठी जबाबदारी शरद पवारांवरती आहे. खरं तर शरद पवार सोडले तर त्यांच्या पक्षामध्ये असे बरेचसे नेते आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळू शकतात.
जयंत पाटील असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा दस्तूर खुद्द अजित पवार असतील, या व्यतिरिक्त सुद्धा पवारांनी असे बरेचसे नेते आपल्या जवळ करून ठेवलेले आहेत की ज्यांच्यामध्ये तेवढी क्षमता आहेत की ते पक्ष सांभाळू शकतात. पण तरी सुद्धा वय वर्ष चौऱ्याऐंशी होईपर्यंत शरद पवारांनी पक्ष, चिन्ह सगळं काही आपल्याकडेच दाबून ठेवलं होतं. परंतु या आणि आत्ताच्या स्टेजला अशी वेळ आली आहे की पवारांना अगोदर आता बिखरलेला हा पक्ष पुन्हा एकदा सेटल करावा लागणार आहे. पुन्हा एकदा आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना बळ द्यावं लागणार आहे. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचं जाळं तयार करावं लागणार आहे. पुन्हा एकदा नेत्यांची फळी उभा करावी लागणार आहे आणि तिथून पुढेच पवारांना राजकीय निवृत्ती घेता येईल असंच एकंदरीत चित्र दिसून येत आहे. परंतु वय वर्ष चौऱ्याऐंशी जरी झालं असलं तरी तितक्याच वयानुसार त्यांचा राजकारणातील अनुभव सुद्धा वाढलेला आहे आणि या वाढलेल्या अनुभवानुसार अजूनही भले भले राजकीय विश्लेषक हेच सांगतात की पवारांच्या डोक्याचं राजकारण करता येणं आजही कोणत्याही नेत्याला जमणार नाहीये आणि त्यामुळेच पवारांना पुन्हा एकदा आपल्या पक्षाची फळी तयार करून पुन्हा एकदा अजित पवारांना विशेष करून मात देऊन राजकारणामध्ये कमबॅक करून पक्षाचं नेतृत्व कुणाकडे तरी देऊन मगच पवारांना राजकीय निवृत्ती घेता येईल असं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.